एकनाथ शिंदे साहेब आगे बढो नामदार एकनाथ शिंदे साहेब आगे बढो छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज रिपब्लिकन सेनेचा अकरावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतो होतोय या प्रसंगी उपस्थित रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरजी युवा नेते ॲडवोकेट अमन आंबेडकरजी रामभाऊ तायडे आबासाहेब चासकर राहुल लोंडे संजीव बावधनकर बाळासाहेब ओवाळ सुशील सूर्यवंशी सुनील वाकेकर विनोद काळे सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर व्यासपीठ मोठं आहे पंढरीनाथ गायकवाड सर्व मान्यवर रिपब्लिकन सेनेचे सर्व पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानं रिपब्लिकन सेनेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती इथं एकत्र आलेली आहे खरं म्हणजे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावाचं मैदान आहे आणि बाजूला हे आनंद दिघे साहेबांच्या नावाचं टॉवर आहे मी आपल्याला आठवण करून देतो की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी ठाण्यामध्ये शिवशक्ती आणि भीमशक्तीची मूर्तमेढ रोवली आणि आज इथं शिवशक्ती शिवसेना आणि रिपब्लिकन सेना एकत्र आली हा योगा योगायोग आहे आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय खरं म्हणजे दलित पीडित शोषित वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेबांनी केला आणि बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याने बाबासाहेबांनी आपल्या देशाची घटना लिहिली ही घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना ठरलेली आहे आणि या घटनेवर आधारित आपला राज्यकारभार चालतो आनंदराजी हे बाबासाहेबांचं रक्त आहे तर आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत हमारे देश का स्वाभिमान हमारे देश का स्वाभिमान बाबा साहेब का संविधान बाबा साहेब का संविधान हमारी शान बाबा साहेब का संविधान ये अपने ला संगने की आवश्यकता नहीं हमारा स्वाभिमान बाबा साहेब का संविधान अनुन जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान रहेगा कोणी किती काही फेक नरेटिव्ह केलं तरी सुद्धा जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का नाम रहेगा आणि म्हणून आपली जी काही युती झालेली आहे खरं म्हणजे ही युती एका विचारांवर झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने शिवसेना देखील एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे अन्यायाविरुद्ध लढणारा पेटून उठणारा कार्यकर्ता संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून बाळासाहेब आनंदिगे साहेबांची शिकवण ऐंशी टक्के राजकारण वीस टक्के समाजकारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा मूल मंत्र बाबासाहेब बाळासाहेबांनी दिला आणि आज समाजकारणाचं बाळकडू आज बाळासाहेबांच्या आनंदिगे साहेबांकडून शिकलो आणि बाबासाहेबांकडून या भारताची जी राज्य घटना लिहिली या राज्य घटनेमुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला या बाबासाहेबांच्या घटनेमुळे आणि म्हणून रिपब्लिकन सेना पण कार्यकर्त्यांची चळवळ असलेला पक्ष अन्यायविरुद्ध रस्त्यावर उतरून न्याय मिळवून देणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी आनंदराजजी यांचा स्वभाव मला पटला माझा स्वभाव त्यांना पटला आणि आम्ही दोघही दिलेला शब्द पाळणारे आहोत एक बार मी म्हणतो नेहमी एक तर बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं कि शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की माघार नाही एक तो मैं कमिटमेंट करता नाही अगर कमिटमेंट कर दी तो फिर खुदकी बी नाही सुनता आनंद पण बन आहे त्यांनी पण फार विचार करून करून हा निर्णय घेतलाय पण एकदा विचार केला की माघार नाही हाही त्यांचा स्वभाव आहे आणि म्हणून त्यांचं काय स्वार्थ आहे कुठली अटी शर्ती न ठेवता त्यांनी युती केली त्यांचं एवढंच म्हणणं होत माझा सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे असा नेता पाहिजे ने नाही तर मला काय देताय ते बोला असे नेते बरेच आहेत पण माझ्या कार्यकर्त्याला काय मिळेल ते बोला असा नेता आनंदराज आंबेडकर यांच्या रूपाने आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेबांचे रक्ताचे नातू म्हणून ज्यांचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आम्ही आहोत आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या रक्ताचे वारस आनंदराज आहे आणि म्हणून युती ही एवढी मजबूत युती आहे ही युती ही स्वार्थासाठी झालेली नाही खुर्चीसाठी झालेली नाही हा सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी झालेली आहे न्याय देण्यासाठी आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की भीमशक्ती आणि शिवशक्ती ही एक वज्रमूठ आहे एक वज्रमुठ एकत्र आल्यावर काय होत आपल्याला माहित आहे आणि म्हणजे ताकद आपल्याला कायम ठेवायची आहे या ताकदीमुळे विरुद्ध आपल्याला न्याय मिळवायचा आहे आणि म्हणून हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी खंबीरपणे उभा राहील ही खात्री आपल्याला देतो आणि आनंदराजच्या आनंदराजींच्या बद्दल काय सांगायचं हमको नाही किसी से डर हमको नहीं किसी से डर हमारे साथ आहे आनंदराज आंबेडकर आनंदराज आंबेडकर साहेब आग आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या आज खऱ्या अर्थाने आपला अकरावा वर्धापन दिन आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोच आहे आणि म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं बाबासाहेब प्रज्ञा सूर्य होते शिका संघटित संघटितवा संघर्ष करा हा नारा बाबासाहेबांनी दिला बाबासाहेब हे देशातले एकमेव नेतृत्व होत की विदेशामध्ये लंडन मध्ये जाऊन डिग्री घेणारे बाबासाहेब होते हा अभिमान आपल्याला आणि म्हणून लंडन मध्ये त्यांचं वास्तव्याचं ठिकाण आपल्या सरकारने त्याच जतन केले एक स्मारक म्हणून बाबासाहेबांचं इंदू मिल इथं मोठं स्मारक होतंय जगाला हेवा वाटावा अस स्मारक इंदू मिल मध्ये बाबासाहेबांचं होत आणि त्या दिवशी आम्ही दोघं बघायला जाणार होतो म्हणजे मध्येच अतिवृष्टी झाली पण आनंदराजी गेले मी त्यांना सांगितलं तुम्ही जा बघा कारण ते देखील स्मारक तुमच्या एकनाथ शिंदेच्याकडे खासलेल्या खात्यामध्ये आनंद एम एम आर डी एच्या माध्यमातून आपण करतोय आणि म्हणून जगामध्ये त्याचा सगळ्यांचं नाव लौकिक वाढेल तिथे येणारा प्रत्येकाला ऊर्जा प्रेरणा मिळेल आणि आम्ही आता दिल्लीत गेलो होतो राम सुतार साहेबांना महाराष्ट्र भूषण द्यायला त्यावेळी देखील त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं की लवकर आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याचं काम पूर्ण करू आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्याला बाबासाहेबांच्या बद्दल समता बंधुता न्याय स्वातंत्र्य आणि लोकशाहीचा जो काही मार्ग बाबासाहेबांनी दाखवला त्या मार्गावर आपण चाललोय आणि मी जाता जाता एवढंच सांगतो भीम जैसा सूरज अगर निकला ना होता भीम जैसा सूरज अगर निकला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता हमारे जीवन में ये उजाला ना होता मर गए होते युही ही जुल्म जुल्म सहकर मर गए होते युई जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला हमें भीम जैसा रखवाला मिलाना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बरोबर है ना म्हणून बाबा साहेब खऱ्या अर्थाने सन्मान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करू आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढं बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील पक्ष येतील जातील परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांनी दिलेलं हे संविधान कधीही का कालबाह्य होणार नाही कधीही का कालबाह्य होणार नाही आणि म्हणूनच मी म्हणालो जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना रहेगा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाबासाहेबांच काय होत काय भूमिका होती दलित शोषित अतिशय गरीब पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली मी माझ्या लाडक्या बहिणीना सांगू इच्छितो तुम्हाला कुणी काही आपोआप पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत ह्या कायम अशा सुरू राहणार कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत दिलेल्या शब्दाला जागणारे हो। आहोत आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही एकत सेना एकत्र आलेल्या आहेत शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करती आहे मला याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो जाता जाता आता निवडणूक आहे मग अशी रामभाऊन अगोदरची आठवण सांगितली जाता जाता एवढंच सांगतो साधे सिम्पल आणि विचार पुढे नेणारे आनंद राज जवळचे आहेत त्यामुळे एकच सांगतो विरोधकांची उडवू दैना कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना, सेना। पुन्हा एकदा आपल्याला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम